आज आपण पाहणार आहोत खारी शंकरपाळी, एकदम खुसखुशीत कुरकुरीत आणि अगदी महिनाभर तुम्ही बनवून ही स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा हवी तेव्हा डब्यातून काढून ही खारी शंकरपाळी चहाबरोबर तुम्ही खाऊ शकता. याची चव एकदम खुसखुशीत खारीसारखी किंवा खारी बिस्किटांसारखी लागते. तर चला लगेचच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला घ्यायचा आहे मैदा. दोन वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा यामध्ये घालायचा आहे. यामध्ये तुम्ही जिरं सुद्धा घालू शकता आणि तुम्हाला आवडत असेल तर पांढरे तीळ सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडंसं इथे मी लाल तिखट घातलेलं आहे, अगदी चिमूटभर हळद मी इथे घातलेली आहे. फक्त रंगापुरती इथे मी लाल तिखट आणि हळद वापरलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे गरम केलेलं कडकडीत तेल आपल्याला यामध्ये मोहन म्हणून घालायचं आहे. यामुळे आपली शंकरपाळी एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहे. तर सगळं चमच्याने मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. व्यवस्थित हाताने आपल्याला हे सगळं तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे. यामुळे शंकरपाळ्या खुसखुशीत व्हायला मदत होते. तर मी हाताने व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला घट्टसर पीठ मळायचं आहे, फार घट्टही मळायचं नाहीये, मीडियम घट्टसर असं आपल्याला पीठ मळून इथे घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करूनच पाणी तुम्हाला घालायचं आहे, एकदम पाणी बिलकुल घालायचं नाहीये. पीठ अजिबात आपल्याला पातळ करायचं नाही. पातळ जर पीठ तुम्ही मळलं तर तुमच्या ज्या शंकरपाळ्या आहे त्या कडक होतील, खुसखुशीत किंवा कुरकुरीत होणार नाही. तर पाणी अगदी बेतानं घालायचं आहे आणि मीडियम घट्टसर असं आपल्याला म्हणजे जेमतेम लाटता येईल असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि ह्या शंकरपाळ्या चवीला खूप सुंदर लागतात. तुम्ही ह्या बनवून अगदी महिनाभर सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. चहाबरोबर किंवा अशाही खायला खूप छान लागतात. तुम्ही इथे मैद्याऐवजी गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. गव्हाच्या पिठाच्याही शंकरपाळ्या अगदी मस्त होतात. तर इथे मी पीठ असं व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता हे मळलेलं पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं असंच भिजत ठेवायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं मुरतं आणि शंकरपाळ्या हे व्यवस्थित होते. आणि आता वेळ झालेली आहे शंकरपाळ्या लाटून घेण्याची. तर पीठही छान भिजलेलं आहे, एकसारखं मी ते करून घेतलेलं आहे. आता चपातीच्या आकाराचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. चपातीच्या आकारापेक्षा जरासे मोठे गोळे आपल्याला बनवायचे आहे आणि चपाती इतकीच अगदी थोडीशी जाडसर अशी आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. तर एक उंडा मी इथे किंवा गोळा इथे मी बनवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता जरासा आकार मी मोठा घेतलेला आहे. अगदी मोठी अशी मी पोळी इथे लाटून घेणार आहे. चपातीसारखीच आपल्याला लाटायची आहे, फक्त चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. फार पातळ जर तुम्ही लाटली तर शंकरपाळ्या आपल्या कडक होऊ शकतात, म्हणून आपल्याला चपातीपेक्षा अगदी थोडीशी जाडसर अशी पोळी इथे लाटून घ्यायची आहे. तर इथे मी पोळी लाटून घेत आहे. तुम्हाला जर माझे असेच व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटसुद्धा करा. तर इथे आपली पोळी लाटून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता हलकीशी जाडसर अशी पोळी इथे मी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला फिरकीच्या चमच्याने म्हणजे शंकरपाळी किंवा करंजा आपण ज्या चमच्याने करतो त्याच चमच्याने आपल्याला इथे शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत. थोड्याशा लांबट आकाराच्याच तुम्हाला इथे शंकरपाळ्या करायच्या आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चौकोनी आकाराच्याही शंकरपाळी इथे करू शकता, पण लांबट आकाराच्या शंकरपाळ्या जरा खायला आणि दिसायलाही बऱ्या दिसतात. तरी मी ते लांबट आणि पातळ आकाराच्या शंकरपाळ्या कट करून घेणार आहे. तुमच्याकडे जर फिरकीचा चमचा नसेल तर तुम्ही सुरी किंवा पिझ्झा कटरनेही कट करून घेऊ शकता. तर एका साईडने आपण इथे कट करून घेतलेले आहे. आता दुसऱ्याही साईडने आपल्याला छान लांबट आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. थोडंसं तिरक्या शेपमध्ये करायचं आहे, म्हणजे तुमच्या शंकरपाळ्या अगदी लांबट आकाराच्या होतील. तर त्याच पद्धतीने मी ते करून घेणार आहे व्यवस्थित.
तुम्हाला जर या शंकरपाळ्या तिखट बनवायच्या असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट किंवा थोडंसं चिली फ्लेक्स घालू शकता. यामध्ये तुम्ही थोडीशी कोथिंबीर घालू शकता, पांढरे तीळ घालू शकता, जिरं घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या शंकरपाळ्या बनवू शकता. तर इथे मी छान अशा शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहे. त्या सगळ्या आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी तेलही तापायला ठेवलं होतं. तेल छान आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे. नंतर मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहे. तर तेलही छान तापलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शंकरपाळ्या सोडून घ्यायच्या आहेत आणि एका वेळेस तुम्ही भरपूर शंकरपाळ्या तळू शकता. तर इथे सगळ्या शंकरपाळ्या मी तेलामध्ये घालून घेणार आहे आणि मीडियम गॅसवरच तुम्हाला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. लो किंवा हाय फ्लेमवरती बिलकुल शंकरपाळ्या तळायच्या नाहीयेत. लो फ्लेमवरती शंकरपाळी खुसखुशीत होत नाही, ती आतनं एकतर कच्ची राहते आणि हाय फ्लेमवरती जर तुम्ही शंकरपाळी तळली तर ती एकतर कडक होते किंवा रंग तिचा अगदी जास्त डार्क होतो. तर तसं न करता मीडियम गॅसवरती अगदी पेशन्स ठेवून तुम्हाला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहे. त्यासाठी तेल आधीच चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि गॅस तुम्हाला मीडियम करून ठेवायचा आहे. तर इथे आपल्या शंकरपाळ्यांचा रंगही अगदी मस्त बदललेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त बिस्किटसारखा खारीसारखा इथे रंग आलेला आहे. आता ह्या शंकरपाळ्या तळल्यानंतर तुम्हाला एका जाळीमध्ये किंवा मग पेपरवरती काढून ठेवायचे आहे आणि थंड झाल्याच्या नंतरच हवाबंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये तुम्हाला भरून ठेवायचे आहे. म्हणजे ह्या शंकरपाळ्या अगदी महिनाभर सुद्धा व्यवस्थित राहतात, अजिबात खराब होत नाही. तर तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या इथे मस्त अशा तयार झालेल्या आहे. रंगही अगदी सुरेख आलेला आहे. आणि अशा शंकरपाळ्या बनवून ठेवल्यानंतर अगदी तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही स्वतः किंवा मुलांनाही जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही खायला देऊ शकता. चहाबरोबर अगदी मस्त लागतात आणि एकदम खुसखुशीत ह्या शंकरपाळ्या तयार होतात. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, भरपूर शेअर करा, त्याचबरोबर मला कमेंटसुद्धा करा की ह्या शंकरपाळ्या कशा झालेल्या आहेत. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.